आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ठाकरेंचा दरारा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नव्या खासदारांची मातोश्रीवर रांग. दरम्यान शिल्लक सेना म्हणणाऱ्यांना लोकसभा निवडणुकीत जनतेने जागा दाखवली. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर चाळीस आमदार, तेरा खासदार आणि अनेक नगरसेवक हे उद्धव ठाकरेंना सोडून गेले. त्यात त्यांच्याकडे पंधरा आमदार व पाच खासदार उरले, पण त्यावरच त्यांनी लोकसभा निवडणुकी गाजवून दाखवली. राज्यात महाविकास आघाडीला मिळालेले यश बघून स्वतः काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांनी याचे सर्व श्रेय हे UddavThackeray यांना राज्यात मिळत असलेल्या सहानुभूतीलाच दिले. येणाऱ्या काळात गेलेले खासदार आमदार परत माघारी येणार. त्यांना लोकसभेला मिळालेला प्रतिसाद बघून संपूर्ण भाजप Shinde gat यांना मात्र आपलेच आमदार सांभाळण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, शिल्लक सेना म्हणून ठाकरेंना डिवचणारे स्वतः ठाकरेंच्या संपर्कात जाण्यासाठी आग्रही आहे असं बोललं जातंय. काय वाटतं तुम्हाला, कोणते आमदार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परत एकदा राज्यात वातावरण फिरवतील? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.